तर हा आहे महिन्याचा किराणा भरला आणि तुम्हाला सांगू का, आम्ही गेलो होतो रूम बघण्यासाठी. तर कुठे बघितली त्या अगोदर तुमचं माझ्या चॅनलवरती खूप सारं स्वागत करते. मी रुपाली शिंदे. तर आता हा महिन्याचा किराणा भरला आणि टाईड माझ्याकडून एक किलो भरण्यात आला. तर आम्हाला अर्धा किलो बस होतो, कारण एवढे काही कपडे नसतात. तर टाईड एक किलो, तर म्हटलं जाऊ दे आता महिनाभर पूर्ण जाईन, दीड महिना तरी जाईन. आणि तांदूळ दहा किलो भरलेले आहेत, दहा किलो तांदूळ लागतो त्याचं महिन्याला. तर किराणा आणि ह्यांना ना असं सोडायला काय किराणा डब्यात बरणीत भरायला खूप आवडतं. तर इथं तांदूळ बघते बरोबर आणलेत का नाही, कारण त्यांना कोलमच तांदूळ आवडतो, दुसरा तांदूळ नाही आवडत. तर मी मध्ये आता बासमती तुकडा आणला होता, पण ते बोलले नाही मला नाही चांगला आवडत, त्याच्यामुळे कोलम भरला आणि ते त्यांच्या हाताने सोडतात. त्यांना आवडतं असं काही किराण्यातलं सामान वगैरे की फोडायला किंवा तेल पिशवी एक फोडायला खूप आवडते. तर आता हे दहा किलो तांदूळ संपते ते महिना, म्हणजे सांगू का तुम्हाला दोन तीन दिवस अगोदर दहा किलो तांदूळ संपतात, परत ते एक दोन किलो तरी आणावे लागतात. तर साखर पाच किलो भरली होती, जरा ही जास्तच दिसते पाच किलो, तरी आम्हाला नंतर शेवटी शेवटी दोन किलो साखर आणावं लागते. चहा पावडर तर पंधरा दिवसात हा पाव किलो डब्बा खतम होऊन जातो. म्हणजे हा सांगू का तुम्हाला दीडशे रुपयाचा पाव किलो डब्बा आहे, तो पंधरा दिवसात लगेच खतम होऊन जातो, म्हणजे लवकर, कारण चहा तर शक्यतो जास्त पिते. नंतर पगार म्हटल्यानंतर पगार झाला, दोन तारखेला पगार झाला, एक तारखेला पगार आला नाही, तर त्याच्यामुळे दोन तारखेला आला आणि त्यांना पगार नाही आला आणि त्यांना लय टेन्शन होतं. तर मस्त पॅटीस वगैरे आणलं होतं, केक आणलं होतं पोरींसाठी. आणि आता मग चपात्या, आट्याच्या चपात्या आहेत ह्या, तर दाखवत होत्या आट्याच्या चपात्या कशा येतात, कारण गहूच नव्हते, तर सगळंच संपलं होतं. महिना अखेरला सगळंच रिकामं होतं, किराणा बिराणा. आणि ह्यांनी ते सर्व जे बॅलन्स होतं ते पण ओढून टाकलं होतं. मला म्हटलं, मला असं वाटलं की यांच्या अकाउंटवरती हजार एक रुपये असतील शिल्लक, पण काहीच नाही, फक्त दोनशे रुपये राहिले. म्हणजे प्रांजलला दवाखान्यात जाण्या इतके पण एवढे पैसे शिल्लक नव्हते. तर असं नाही की काहीच सगळं रिकामं असतं आपलं, कसं आपण एक घरातलं लक्ष्मी म्हटलं तर आपल्याकडं असणारच आहे. पण माझं अशी इच्छा होती की ह्यांच्याकडं काय असलं पाहिजे, ह्यांच्याकडं पण असलं पाहिजे ना, असं थोडी. तर त्यांच्याकडं काहीच नव्हतं शिल्लक.
तर मला एकच भाकरी करायची होती बाजरीची.
ना मला लय राग आला.
आता दळणं धुणं गहू
आता गहू बिहू किराणा भरला ना जरा नाही का घर भरगच्च वाटतं, लहान लेकराचं घर म्हटल्यावरती तांदूळ संपलं, तेल संपलं आणि सगळं संपलं ना त्यावेळेस टाकीतलं पाणी संपतं. तर टाकीतलं पाणी संपलं होतं. तर असं नाही की पण पप्पा रोज आणतात भाजीपाला, तर त्यांच्याकडे असतात रोजची इन्कम. पण कसं आहे, आम्ही काय करतो ना, इन्कम रोजची असते त्यांची. तर आज बनवायचं होतं चिकन आणि किराणा पण भरला होता, तर जरा भारी वाटत होतं. आता किराणा नाही, तेल नाही, पाणी नाही, काहीच नाही, सगळं सगळं संपल्यासारखं वाटत होतं. तर चला आता करते स्वयंपाक. सगळं शिजलं होतं आणि उशीर झाला होता, मी गेले होते पगार काढायला. आणि ह्यांच्यासोबत पगार काढायला म्हणजे दर महिन्याला मी जातच असते, कारण मला आवडतं. आणि मसाला संपला होता, हे गावाकडून कर्जतवरून आणलेला मसाला आहे. तर आता बरणीत भरते. तर मी नगरवरून एवढं बरणीभर मसाला आणला होता. मी आता दोन महिने झाले एवढं बरणीभर मसाला गेला, आता हा पण दोन महिने जाईल. आता मसाला करावा लागेल. आणि कसं मसाला घरात नसला ना, कालवण चिकनचं म्हटल्यानंतर चांगलंच लागतं. आणि हा तिखट आहे थोडासा, त्याच्यामुळे मी थोडासा टाकते कालवणामध्ये.
तर पप्पांनी पाणीपुरी आणली होती, पण प्रिशा झोपली होती, प्रांजल झोपली होती, तिला पाणीपुरी नाही खायला भेटली आणि तिला सध्या तर बाहेरचं सर्वच बंद आहे. तर मस्त पाणीपुरी खाल्ली, एन्जॉय केला.
तर मस्त इडली आणली, गरमागरम इडली आणली, तर खरंच खूप टेस्टी आहे. नादब्रह्मा, मला तर नादब्रह्माचीच आवडते, बाकी नाही आवडत. अन्नाचे तर अजिबात नाही आवडत. हम्म, मस्त. त्यातलं सांबार आणि त्याची टेस्ट आहे ना, खरंच लय भारी आहे, अमेझिंग. चला खाते. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवते बरं का. तर आमचं नवीनच लग्न झालं होतं आणि हे काय म्हणतात रे, देवाला जाते, नवीन लग्न झालं. आम्ही आलो मुंबईला आणि नंतर आम्हाला देवाला जायचं होतं, म्हणजे मुंबादेवीला जायचं होतं. तर तर आम्ही गेलो आणि तसंच गेट ऑफ इंडियाला गेलतो. तर मी पहिली कशी दिसायची मी तुम्हाला दाखवते बरं का. तर <laughs> लय लुकडी होते, लय म्हणजे प्रमाणाच्या बाहेर लुकडी होती. आणि हे आपले पहिल्यापासून खात्यापित्या धष्टपुष्ट. आणि माझ्या आवडीची साडी होती एकदम ग्रीन कलरची, ती पण मम्मीची, मम्मीने तिला लग्नासाठी माझ्या लग्नात घेतली होती, पण त्याच्यावर मी लाल कलरचा ब्लाऊज घेतली, ते मॅचिंग झालं बरोबर काठात, मग मी ती मला आणली होती. दाखवते तुम्हाला बघा, असं नाही दिसायचं, बॅक कॅमेऱ्याने दाखवते कसे दिसत होते मी, एकदम लुकडी होती त्यावेळेस. माझं वजन तुम्हाला सांगू फक्त आणि फक्त हे होतं चाळीस किलोच्या आसपास असेल, चाळीस किलो. तर अशी दिसायची मी लग्नाच्या अगोदर, लग्नाच्या अगोदरच म्हणते देवा, लग्न झाल्यावर. पण लग्न झाल्यावर फक्त एक महिन्याचाच फरक आहे. एक महिना आम्ही कर्जतला होतो, नंतर मुंबईला आलो तेव्हा पहिले गेट ऑफ इंडियाला गेलो फिरायला देवाच्या दर्शनाला. कशी दिसते. तर <laughs> किती खराब झालते ना, म्हणजे खराब म्हणजे आधीपासूनच मी म्हणजे हे होते, तब्येतीने लुकडे होते. द्या नका झगडे करू, झगडे नका करू, तोंडात घालू नको ना त्या फटकेच. हा डॉक्टरकडे जावं लागतं मग, अ, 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 अ करते. भाऊ होतं तोंडात गेल्यावर काय होतं. हा <clears throat> तर चला फोटो दाखवायचं होतं मला, अजून भरपूर फोटो आहे. आम्ही फिरायला गेलो होतो तेव्हा ताईंना आम्ही समुद्रकिनारी.
हा लहान होती. तर ते पण फोटो आहे समुद्र किनाऱ्यावरची. पण कशाला सगळेच काढतात फोटो, काय दाखवायचं काय एवढं हे नाही, कंटेंट नाही प्रकारे. पण काढले होते आम्ही. हाय भरपूर असे फोटो बघण्यासारखे मुंबईला आल्यावर काढलेले. तर एक आठवण म्हणून हाय जपून ठेवले मी. आता याला कितीच वर्ष झाले, सात आठ वर्ष झाले, आठ वर्ष. तर मस्त इडली वगैरे खाल्ली. आणि ना आम्ही घर बघायला गेलतो, रूम बघायला गेलतो. तर कसे रूम आहे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळलेच आम्ही कुठे गेलतो रूम बघायला.
दुसऱ्या दुसऱ्या व्हिडिओ.
दुसऱ्या व्हिडिओत रूम दाखवते तुम्हाला. तर आता बघायची ही पण रूम बदलायची आम्हाला ह्या वर्षी. गेलतो आणि स्वतःचं रूम घ्यायचं आहे आम्हाला पटकन. पण आता बघूया, गेलतो आता हे बघायला. आता काय बोलतोय, कितीला बसतंय, त्यांच्या पगारावर अवलंबून असतं. लोन बसलं तर होईल. आणि आम्ही ना रूम कामोठ्यात बघितलेली आहे रूम, कामोठ्यातच आहे. कळंबोलीला, कळंबोलीमध्ये करंजडीला नाही बघितली, म्हणजे चाललंय बघायचं अजून काम चाललंय. तर ही बघितली आम्ही, गेलो होतो बघायला. लय भाडं भाडं पण आहे. आणि तुम्हाला सांगू का, एवढं प्रमाणाच्या बाहेर म्हणजे कामोठ्यात एका रूमची किंमत वन बी एच के चाळीस लाखापर्यंत त्याची किंमत चालली आहे. आणि तिकडे करंजडेला तेहतीस लाखापर्यंत. तर ताईने तिकडं केलं आहे बुकिंग. आता आम्ही बघू कामोठ्यात शाळेच्या हिशोबाने किंवा आता कसं आहे, मीच बोलून नाही ना फायदा. आता मला ह्यांच्या पाठीमागं लागावं लागेल, रूम बघा रूम बघा. ह्यांचं कसं लय घाय काम आहे, तसं ते दोघं कसं एकदम त्यांचं विचाराने चालतं. तसं आमचं भांडण असतं घरी, काय पण असतंय. तर त्याच्यामुळे एवढे विचार आमचे पटकन जुळत नाही एकमेकांची. पण तरी मी आता मागं लागून पोरींसाठी तर मला हे करावंच लागेल, स्वतःच्या रूममध्ये तर जावंच लागेल ना पोरींना घेऊन. तर आता मागं लावून घेऊन मी गेलते बघायला. तर आता कशी रूम आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. आता बघू नशिबात असलं तर नशिबाच्या गोष्टी. सध्या तरी एवढ्या पगारातून हा बँकेचे हप्ते पण आपले फिटले पाहिजे ना. प्लस आपल्याकडं आता डिपॉझिट द्यायला असं नाही की रूम घ्यायला किती फ्रीमध्ये देतील, आधी त्यांच्याकडे पैसे आपल्याला भरावे लागते, चार पाच लाख रुपये तरी भरावे लागते. तर बघू नशिबात असलं तर होईल, कसं काय होतं ॲडजस्टमेंट काय केलं तरी आपलं होतंय.
हा रूम बघितलेला आहे. तर तुम्हाला सर्व दाखवते कसा आहे.
तर तुम्हाला रूम दाखवते कशी आहे नक्की सांगा.
तर थोडंसं शूटिंग काढलेले काढले नाही. तर हा आहे हॉल होता, मस्तपैकी प्रशस्त असा हॉल आहे. तर हे जरा थोडंसं खूप लांब वाटलं मला, तर त्याच्यामुळे सेक्टर किती सांगितलं होतं काय माहीत नाही, पण हे सगळं मिस्टरांनीच ठरवलं म्हणजे. तर आता हा आहे हॉल आणि इथं बाहेरचं वातावरण बघा असं आहे. आणि ही मोठी अशी गॅलरी आहे. तर मस्त होता रूम, असं नाही की पण काम मोठं तुम्हाला माहिती एवढं म्हणजे हा रूमची किंमत तुम्हाला सांगू का, आम्हाला सांगितले पंचेचाळीस लाखापर्यंत. तर एवढे पंचेचाळीस लाख तर आपल्याकडे नाही आहेत, खरंच नाही आहेत. तर बघितली, आता बघू भाड्याने पण बघायचं चाललेलं आहे, कारण आता आमचं पण हे ॲग्रीमेंट संपत आलेलं आहे, तर आम्हाला पण नवीन घ्यायचं आहे. तर आता हे बाथरूम आहे, तर दोन बाथरूम आहेत, म्हणजे हा एक बाथरूम आहे. जर आपल्याला इंग्लिश बाथरूम करायचं असेल तर हे बाथरूम, आणि इथे थोडीशी आतमध्ये जागा पण आहे आपल्याला बाथरूमसाठी. जर आपल्याला दोन बाथरूम करायचे असेल तर इंग्लिश बाथरूम, त्याच्यासाठी जागा पण आहे. आणि बेसिंग वगैरे तर खूप दिवसाचं म्हणजे दिसतंय असं. गिझर पण आहे, पण गिझरची खूप भीती वाटते. आणि हा हा बेडरूम, तर बेडरूमच्या बाहेर पण चांगला असा छान असा व्ह्यू दिसतोय. तर मस्त आहे रूम, पण याची किंमत बघितल्यानंतर चक्कर आल्यासारखंच होतं. पंचेचाळीस लाख म्हणजे.